NavaRashtra सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस ह्या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवरांचा सत्कार केला जाणार आहे. आज आपल्याबाबत मीरा भाईंदरमध्ये आदर्श समाजसेवक हा जो पुरस्कार ज्यांना भेटलेला आहे ते म्हणजे विकास पाटील दादा आपल्यासोबत आहेत. आपण विकास दादा पाटील यांना विचारूया की तुम्हाला कसं वाटतंय दादा, आदर्श समाजसेवक हा पुरस्कार आपल्याला ह्या NavaRashtra मार्फत मिळाला, तुम्हाला कसं वाटतंय?
मला क- NavaRashtra आ- आद अ, जे वृत्तपत्र अ, वृत्तपत्र आहे त्यांनी मा हा मला आदर्श अ, समाजसेवक हा सन्मान मला दिला आहे.
समाज
त्याबद्दल पहिला मी NavaRashtra वृत्तपत्र वाहिनीचे मी अ, आभारी आहे. एवढा आनंद मला झालेला आहे की अ, जी जी मी एवढ्या वर्षात जी कामं केली, जे अ, अ, भरपूर लोकांचं अ, सहकार्य केलं, जे जे गोरगरिबांची सेवा केली, त्याचं हे मला अ, पोचपावती मिळाली. म्हणून मी या NavaRashtra वृत्तपत्र पत्राच्या संपादकीय टीमचे व स-, अ, संपादकाचे आभार मानतो, मनपूर्वक आभार मानतो. आणि या, या, यामुळे मला मोठी प्रेरणा मिळाली, मिळालेली आहे की मी अजून समाजसेवा हा मी ती-, तीस ते पस्तीस वर्षापासून काम करत आहे आणि मला यामध्ये मला आज मला याचं फळ मिळालं आहे, याच्याबद्दल मी भरपूर आनंद, आनंदी आहे. आणि विशेष म्हणजे आज माझा हा सत्कार, अ, अ, समारंभ, अ, पाहण्यासाठी माझं सर्व कुटुंबीय, अ, स-, स-, सोबत, सोबत आलोय. त्यांचं मला, अ, भरपूर आनंद वाटतोय, कारण एकत्र आम्ही कुटुंबीय एकत्र असून त्यांचं सहकार्य जास्त मोलाचं आहे. त्यांच्या पाठिंब्यामुळेच एवढं मला, अ, काम करण्याची, अ, संधी मिळाली आणि याच्यापुढे मी करत राहीन. करोना काळात पण मी, अ, जेव्हा, अ, अ, रस्त्यावर उतरून स्लम एरियामध्ये जाऊन कुठ-, पाच हजारच्या पेक्षा जास्त लोकांना मी, अ, रेशनची, अ, धान्य पुरवलं, सगळ्या जरुरी वस्तू आहेत त्या घरपोच करून, अ, मी त्यां-, त्यांचं स-, सगळ्यांना साथ दिली. आणि तरी आणि त्याच वेळेला ह्या, या याच्यात मला करोना हा आजार झाला, पण त्याच्यातून मी पण सावरून परत मी त्या, त्या, त्या मदत करण्यासाठी सर्वांना परत त्यांच्यासाठी साथ दिली आणि सगळ्यांना सांत्वन केलं. सगळ्यांना म्हणजे जे घाबरले होते त्यांना हॉस्पिटलने सेवा करण्यासाठी घेऊन जाऊन त्यांची भरपूर मदत केली. आणि पुन्हा एकदा NavaRashtra संपादकीय संपूर्ण टीम यांचं मी आभार मानतो, मनपूर्वक आभार मानतो, एवढ आभार मानतो.
धन्यवाद. हे होते आदर्श पुरस्कार ज्यांना समाजसेवाचा पुरस्कार मिळाला ते आहेत दा विकास दादा पाटील. नक्कीच त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी NavaRashtra मार्फत त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद दादा.